Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये.
भिवंडीत बनावट तूप बनवण्याचा कारखाना पालिकेने केला उद्ध्वस्त, मोठ्या प्रमाणावर बनावट तूप व साहित्य जप्त. बायकोशी भांडणाऱ्या नवऱ्याला शेजाऱ्यांनी खोऱ्याच्या दांडक्याने धुतलं, सोलापूर येथील घटना. अनिल अंबानी यांच्या आणखी एका कंपनीची विक्री, सरकारसोबत झाली कोट्यावधींची डील. मेकर ग्रुप फसवणुकीतील आरोपींना सोळा जानेवारीपर्यंत अटक करा, उच्च न्यायालयाचे आदेश. लोकसभेच्या प्रचारासाठी भाजपाचं घोषवाक्य ठरलं अब की बार चारसो पार, तिसरी बार मोदी सरकार. पुणे येथे पीएचडी अधिछात्रवृत्तीसाठीचा लढा पेटला, सारथी कार्यालयाबाहेर ठिय्या तर विधानभवनासमोर उपोषण. सांगली येथे नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच अपघात, म्हैसाळ मिरज रोडवर ट्रॅक्टर कारच्या धडकेत एक ठार एक जखमी. हातकणंगले माढ्यासह राजू शेट्टी या सहा जागा लढवणार, महाविकास आघाडीसोबत न जाण्याचा सध्यातरी निर्णय. परभणीनंतर हिंगोलीतील महत्त्वाच्या चार पेट्रोल पंपावरील इंधन संपले. हिट अँड रन कायद्याविरोधात ट्रान्सपोर्ट युनियनच्या संपाचा दुसरा दिवस, राज्यात अनेक पंपावर रांगा. एक जानेवारी उलटली तरी दूध उत्पादक शेतकऱ्यांना अनुदानाबाबत हालचाली नाही, किसान सभेचा आंदोलनाचा इशारा. जिल्हा बँक घोटाळा प्रकरणी सुनील केदारांची नागपूर खंडपीठात धाव, जामिनासाठी नव्याने अर्ज. सांगली शहरात अल्पवयीन विद्यार्थिनीशी गैरवर्तन करणाऱ्या शिक्षकाला मनसे कार्यकर्त्यांकडून बेदम चोप, शिक्षकाला तात्काळ निलंबन करण्याची मागणी. वाहनधारकांची तारांबळ, लातूर जिल्ह्यात एकशे पंच्याहत्तर पेट्रोल पंपावरील आठ लाख लिटर इंधन विक्री ठप्प. टोकियोत विमानानं पेट घेतला, धावपट्टीवर उतरताच भडका, मात्र सगळे तीनशे एकोणऐंशी प्रवासी सुरक्षित. भिवंडीत सिंगल यूज प्लास्टिक पिशव्यांवर महापालिकेची कारवाई, आठशे चाळीस किलो प्लास्टिक पिशवी जप्त. सोलापूर अजमेर साप्ताहिक विशेष गाडी मार्च अखेरपर्यंत धावणार. मुख्य दरवाजा उघडा असल्याने डोंबिवलीतील मिलाप नगर येथे तलावात दुर्घटना होण्याची शक्यता, नागरिकांनी व्यक्त केली भीती. सुपरस्टार रजनीकांतला राम मंदिर ट्रस्टकडून प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आमंत्रण. पुण्यात नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी राज्य उत्पादन शुल्क विभागाची कारवाई, एक कोटींचा दारूसाठा जप्त, दोघांना अटक. अंबिका मसाल्याच्या प्रवर्तक कमल परदेशी यांचं निधन, वयाच्या त्रेसष्टाव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. एकतीस डिसेंबरच्या रात्री पुण्यात एका मद्यधुंद तरुणीचा राडा, महिला पोलिसाला मारहाण. अयोध्येतील राम मंदिराबाबत भाजपचा मेगा प्लान, दररोज पन्नास हजार जणांना घडवणार रामलल्लाचं दर्शन.
उत्तरेत थंडीची लाट, किमान तापमान सहा डिग्री सेल्सिअसच्या खाली राहील.
सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.